अ, आज एक मे रोजी आपण उपोषणाला बसलेला आहात. काय मागण्या आहेत आणि काय सांगाल भाऊ?
एक आमच्या वडूनचा मेन प्रश्न आहे की बाजार मोडकळीस आणायला लागलेले आहेत.
आणला.
हं, इतके खेड्यापाडे जे व्यापारी आहेत ते नुकसानीत चाललेले आहेत. आणि वडवणीच्या राजकारण असं झालंय की वडवणीचे राजभाऊ मुंडे, वडवणीचे आकान बाबरी मुंडे यांनी पांदन रस्ता गिळण म्हणजे बंद केलेला आहे. त्यांनी विकलेच ते प्लॉट. आणि आरक्षणाला जागा ह्यांच्या काळात, अध्यक्षाच्या काळात बोगस कामं तर लाखो झालीत, त्याच्यात टेन्शन नाही. पण ह्यांनी जागा आरक्षण टाकून म- कवडी मोल भावाने जागा विकत घेतलेल्या आहेत. आणि इथं बायपासला तो वाडराचा मस मसनवाटा होता, शिकलकराचा होता, तो खोटी पीटीआर ते नक्कल बनवून त्याची रजिस्ट्री करून घेतलेली आहे आणि त्याचे लाखो रुपये महिन्याला घेतात ते. आणि गावात जे कामं झालेत हे एक जे झालेत समजा वडवणीत, हा वडवणीत एक झालेत म्हणजे हे होऊ द्या एक एकीला आमचे काय दुःख नाही काय नाही, पण इतकं ह्यांनी काय आणि हे काय म्हणत टक्केवारी घ्यायलेत, ह्यांनी टक्केवारी घेऊन काम ते गुत्तेदार म्हणला बोगस काम करतात. असं बोगस एखादा प्रश्न विचारला तर ते गुत्तेदार म्हणतो आम्ही टक्केवारी दिली, टक्केवारी दिली म्हणतोय. आणि हे सगळं माझ्या म्हणण्याने हे जुना पांदन रस्ता आहे, चिंचोटीला जोडणारा, चिंटू चिंचोटी रस्त्याला जोडणारा, पळवे हवेला जोडणारा, हे सगळे त्यांनी प्लॉट संगनमत करून विकलेले आहेत, संगनमत करून विकलेले आहेत. आणि ह्यांचा आता सपाटा चालू आहे कुठे बी, फक्त याव द्या याव द्या आणि खाऊ द्या. आणि ही ई लिलावची जी गाळ्याची पद्धत झालेली आहे, बोलणं झालेलं आहे ई लिलावाचं, तर ह्याच्यात सुद्धा ह्यांचे जर सी डी आर काढले बापल्याकाचे कुणाला काय बोलले तर सगळे ह्यांनी गाळ विकलेत साडेतीन चार लाखाला, पण ह्यांनी दहा दहा लाख रुपये गाळ्या लेखून घेतलेत, दहा बारा आठ असे पैसे घेतलेत.
अ, हे सगळं घोटाळा कधीपासून अ, झालेला आहे?
हे घोटाळा इलेल्यापासून आणि हे ह्यांची संगनमत झाले तेव्हापासून हे चालू घोटाळे सगळं. आणि इकडं ते बाजार तयार नगरपंचायतचे कार्यालय, त्याला विरोध नाही, पण विरोध नाही, बांधू द्या ना, पण बाजारला व्यवस्था, पर्याय व्यवस्था करा ना तुम्ही. आज व्यापारी बाजार भरणा काय व्हायला, सगळे व्यापारी नाराज, माळव्यावाले नाराज आहेत हे सगळे. आणि इतक्या गावात बोगस कामं चालू आहेत. त्या काल काल परवा गुत्तेदारला फोन लावला तर तो म्हणला सगळ्या गो- तुमच्या नगरसेवकाला टक्केवारी दिली, तुम्ही कशाचं काय फोन करता? आता जिथं खो सहा अडीच फूट तीन फूट रोड खंदायचा आहे, ते फक्त ईदभर सुद्धा नाही सहा इंच खंदलाय आणि काम चालू. खडी कुठं आहे आणि कुठं नाही, खडी कुठं आहे आणि कुठं नाही.
तुम्ही एकाच पक्षात आहेत पण तरी पण अ, समजा त्यांच्यावर आरोप करत आहेत किंवा त्यांनी केलेलं काम अ, घोटाळा असेल किंवा काय असं म्हणतायत.
हो हो बरोबर आहे. एक एक ते कुठं राहिले?
हे
अहो त्यांनी तर काय काय लय त्यांनी काय बी केले. यांनी राजीनामा दिल्यावर यांनी पेढे वाटले, डीएमने राजीनामा दिल्यावर तर पेढे वाटले. ते ताईचे राहिले आणि बीजेपीचे राहिले नाहीत. हे ताईचे बी राहिले नाहीत आणि धनंजय मुंडेचे राहिले नाहीत. हे आधी होते ते, पण आता नाही. त्यांना त्यांचे ते तिकडे जात बी नाहीत. आणि त्यांनी मी ते मंत्री झाल्यावर ह्याला साक्षीदार आहेत तीन माणसं, तीन चार माणसं. मी बॅनर टाकलेत, आणखीन पैसे घेतले नाही, बॅनरला दिलेत. त्यांचे बॅनर टाकले तर ह्यांनी मला धमकी देऊन बॅनर सुद्धा लावू दिले नाही, टाकू दिले नाही. ह्यांनी मला धमकी दिली.
त्यावेळेस अ, तुम्ही काय विरोध केला का धमकी दिल्याच्या नंतर?
विरोध नाही, मी त्या तेव्हा हे हे विरोध तर मी केला ना, मी केला म्हणलं विरोध केला मी. मग जा ते म्हणले टाकू नका. बरं ते काय म्हणले टाकू नका, ते काय म्हणले मला, बाबू पोटभरे तुझा कोण आहे, डीएम तुझा बाप आहे का, हे म्हणले मला. हे त्याचा सीडीआर तपा, त्याचं डोकं तपासांमुळे ते डीएनए टेस्ट करा, मान्य मला. ते ते म्हणले का नाही, पेढे वाटले ह्याने, हे पेढे वाटले ह्याने. डीएमने पद राजीनामा दिल्यावर ह्याने पेढे खाल्ले, पेढे वाटले. आणि ते म्हणले ताईचा राजीनामा जर दिला तर आम्ही एक्कावन्न नारळ फोडणार म्हणले त्यांच्या मारुतीच्या समोर. त्यांचं सुद्धा पद काढा म्हणत होते. पण चर्चा असं अंत मला असं समोर माझ्या बोललेले ते बंगल्यावर त्यांच्या.
आरक्षणाचा काय विषय आहे?
आरक्षण ह्यांनी आरक्षण टाकलं ह्यांच्या काळात आणि कवडी मोल जमिनी विकत घेतल्याने आरक्षण टाकून ह्यांनी.
भविष्यात काय आहे भाऊ, या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर काय?
हो. मी आमरण मुंबई मुंबईला उपोषण बसणार आहे.
काय
मला मुख्यमंत्र्याची भेट, माझी तारीख ठरणार आहे. मला शिंदे साहेबाचा कार्यक्रम बी झालंय बोलणं त्यांच्या कार्यकर्त्याचं, शिंदे साहेबाच्या. मी जाणार आहे चार दोन दिवसात मुंबईला आणि सगळे मुख्यमंत्र्याला, अजित दादाला, एकनाथ शिंदेला, मुख्य मुख्यमंत्र्याला ह्यांना सगळ्यांना तक्रारी मी दिल्या. हो. चौकशी झाल्याशिवाय, हे झाल्याशिवाय मी मागं हटणार नाही. मी मी पाय हिरीत सोडत. त्यांनी दिल्यात दुसऱ्यापाशी, एका नगरसेवकापाशी मला धमकी दिली, म्हणले ह्यांना उद्या अटक. हे काय एस पी मंत्री काय राजबाबू एस पी मंत्री आहे? मला सांगितलं का नगरसेवकांनी? हो.
पुढची रणनीती आंदोलनाची?
आंदोलनाचे ते चालूच राहणार आहे माझं उपोषण हे ते. आणि इथून पुढं इथून पुढं कोणतंही आलं तर मी ह्यांना विरोध करणार म्हणजे करणारच. त्यांना काय करायचं करू दे. आमच्यामुळे हे सीट आलते. त्यांना गावात उभा टाकायला जागा नाही. सगळ्याचे वटे पाड, हे पाड, ह्याच्यात खाय, त्याच्यात खाय. अरे कवर खाणार? खा म्हणावं काय खायचे ते.
धन्यवाद भाऊ एस एम न्यूजशी बोलल्याबद्दल.
ओके.